मित्र नमस्कार. आज सगळीकडे गणेश उत्सव मोठ्या आनंदात उत्साहात साजरा होत आहे. आणि हो, एक सांगायचं म्हणजे की मी ज्या ज्या घरात गणपतीसाठी आरतीसाठी म्हणजे आरती म्हणण्यासाठी गेलो तर तिथे मला तालबद्ध सूरबद्ध अशी आरती ऐकण्यास कधीच मिळाली नाही. कोणाचा टाळ एकीकडे, कोणाचा म्हणण्याचा सूर एकीकडे, वाजवणारा एकीकडे, असं ते गणपतीचं आरती घेत असतात. तर मी एक सादरीकरण सादर करावं अशी मी माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली आणि त्यामुळे मी एक आपणासमोर हे आरतीचं सादरीकरण म्हणजेच आरती तालबद्ध सुरबद्ध कशी असावी असं हे सादरीकरण आपणासमोर मी सादर केलेलं आहे. तुम्हाला जर आवडल्यास खरोखरच जरूर जरूर लाईक करा, कमेंट्स द्या, हीच नम्र विनंती. धन्यवाद. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिमल वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. ओळखी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्र ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तो कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा पौरा नयने विचारा, अर्धांगी पार्वती सोनांच्या माळा, कंठ निळा शरीर, ऐसा शंकर शोभे उम्हा वेळला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकर. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तोच कर्पूर गौरा. जय देव जय देव. दैवी दैत्य सागर मैथन केले, त्यामध्ये अवचित हसे उठले, ते तो असुरन प्रासन्न केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तोच कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्धर सुंदर मदनारे, पंचानन मनोहर सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल उदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथाचे अंबे करुणा विसारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारी संजीवनी. जय देव जय देव. त्रिगुणी ज्योती पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही, साई विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारे संजीवनी. जय देव जय देव.
हॅलो हॅलो, आत्ताचा हा जो व्हिडिओ खरोखरच तुम्हाला जर आवडला असेल तर जरूर जरूर लाईक करा. आणि दुसरी गोष्ट की आरती ही तालबद्ध तालबद्ध सुरात कशी असावी याचं मी सादरीकरण केलेलं आहे. तो कृपा करून आपण लाईक करावं, आवडल्यास जरूर जरूर कमेंट्स पण द्याव्यात तुम्ही, हीच आपणास नम्र विनंती. धन्यवाद.